नमस्कार. वैष्णवी हगवणे हे महाराष्ट्रातील जनतेच्या तोंडपाठ झालेले नाव आहे. तसेच यापूर्वी सरपंच संतोष देशमुख बीड हे पण नाव महाराष्ट्रभर गाजलं. सर्व जनता उसळून रस्त्यावर आली. आता या दोन्ही तपासामध्ये बहुतेक वेळेवर काम न केल्यामुळे, पोलीस यंत्रणेने वेळेवर काम न केल्यामुळे, वेळेवर दखल न घेतल्यामुळे या लोकांना चा बळी गेला. आणि अशा हुंडाबळी आणि खंडणी बळी हे जे प्रकार चालू आहेत हे थांबवण्यासाठी पोलीस यंत्रणा वेळेवर, वेळेवर शब्द महत्त्वाचा आहे, वेळेवर दखल न घेतल्यामुळे ह्या घटना पुढे घडतात. नंतर मात्र तपासामध्ये खूप जोर येतो. वाल्मिक कराडला अटक होते, त्या निलेश चव्हाणला पण नेपाळ बॉर्डरवर आणल्या जातं. पण तुम्ही वेळेवर का नाही केलं? वेळेवर न करण्याचं तुमचं काय कारण आहे? तुमच्यावर कोणाचा दबाव आहे? डायरेक्ट कोणताही मोठा नेता दबाव टाकत नाही, पण त्याच्या नावाने बगलबच्चे दबाव टाकतात. आता वैष्णवी हगवणे प्रकरणात तिच्या जावेने दिलेल्या फिर्यादीला दखलही घेतली नाही, कारण हे हगवणे कुटुंब एक राजकीय सपोर्टचं होतं आणि गुंड प्रवृत्तीचं होतं. मग त्यावेळेला यांना मदत करण्यासाठी जी यंत्रणा जागी झाली नाही, वेळेवर जागी झाली नाही, त्यासाठी सैनिक समाज पार्टीने आम समाजातील तमाम नागरिकाला आणि महिलांना चेतावणी देत आहोत. आज मी एक पत्र लिहिलं त्या वैष्णवी हगवणेच्या संदर्भामध्ये. त्यामुळे मी वकील असल्यामुळे कौटुंबिक न्यायालयामध्ये ह्या घटना येतात आणि ह्या घटना काय येतात, कारण पोलिसांनी लवकर दखल घेतली नाही. पोलिसांच्या हातात दखल घेण्याचं आहे, एल सी दाखल केल्यानंतर त्याच्यावर चॅप्टर केस दाखल करण्याचा अधिकार पोलिसांना आहे, परंतु तुम्ही तपास न करता जर हे प्रलंबित प्रकरण ठेवले तर महाराष्ट्रामध्ये वैष्णवी हगवणे होत राहतील आणि संतोष देशमुखही होत राहतील. आता म्हणतात की तुमच्यावर राजकीय दबाव आहे. अहो, तुम्ही स्वतंत्र भारतातले स्वतंत्र नागरिक आणि लोकसेवक आहात. अशा जर दबावात तुम्हाला काम करायचं असलं तर it is better that ते काम नका करू, राजीनामा देऊन मोकळं व्हा. ती जागा एखाद्या तत्पर काम करणाऱ्या अधिकाऱ्याला मोकळी होईल.
जर हे काम सैनिक समाज पार्टीने तुम्हाला आव्हान केलेलं आहे, याच्यासाठी केलं आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं सरकारची पुनरावृत्ती करायची आहे. महाराष्ट्र हा स्वतंत्र जगू द्यायचा आहे. महाराष्ट्रामधले सुज्ञ नागरिक हे आमदार खासदार पदाचे लायकीचे नागरिकांना आमदार खासदार पदाचे ऑफर द्यायची आहे आणि निवडून आणायचे आहे. ही माझी नव्हे, माझी सैनिक समाज पार्टीची अपेक्षा नव्हे, महाराष्ट्रातील तमाम जनतेची अपेक्षा आहे. तमाम जनतेची अपेक्षा आहे की नक्की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुनरावृत्ती करण्याच्या कार्याला लागलेल्या सैनिक समाज पार्टी मार्फत आमदार खासदार होणाऱ्यांनाच्याच हातात सत्ता दिली पाहिजे. आम्ही सत्ता आल्यानंतर या प्रशासनातील अधिकाऱ्यांना कोणताही दबाव येणार नाही. Suo motu they can take action against any corrupted or गुंड प्रवृत्तीच्या लोकांविरुद्ध ॲक्शन घेतील. हे स्वातंत्र्य दिलं जाणार आहे आणि काही गरज नाही त्यांच्याकडून करप्शन करून घेणे किंवा त्यांच्याकडून वसुली करून घेणे हे सर्व बंद होणार आहे. त्यांच्याकडून वसुली करून घेण्याचं जर प प्रक्रिया आहे, गुप्त प्रक्रिया, पाकिट घेण्याची प्रक्रिया असेल, चॉईस पोस्टिंगची असेल, क्रीम पोस्टिंगची असेल, तुमच्या पनिशमेंट पोस्टिंग, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या संपूर्ण संपवल्या जाणार आहेत, जेणेकरून हा लोकसेवक आपल्याला कायद्याने दिलेल्या कार्या पद्धतीप्रमाणे कार्य करेल आणि आम जनतेला न्याय देण्याचं काम करेल, जेणेकरून वैष्णवी हगवणे होणार नाही आणि संतोष देशमुख होणार नाही. ही गॅरंटी सैनिक समाज पार्टीतर्फे आम समाजातील नागरिकांना, महाराष्ट्रातील तमाम जनतेला देण्यात येत आहे. तिचा स्वीकार करावा. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.